राष्ट्रवादीच्या पत्रकार परिषदेतही उमटले. लातूरमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत अखिल भारतीय छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. मात्र ही मागणी करताना छावाच्या कार्यकर्त्यांनी तटकरेंसमोर पत्ते टाकले. घडलेल्या प्रकारामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते संतापले. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी तुफान मारहाण केली. युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष suraj chavan यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह छावा संघटनेच्या प्रतिनिधींना बेदम मारहाण केली. दरम्यान लातूरमधल्या कालच्या राड्यावर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, आपण पाहूया.
त्यावेळेला बाहेर काय घडलंय मला माहित नाही, पण आपल्या मार्फत ज्यावेळेला घडलेलं समजलं त्यावेळेला मी कडक शब्दामध्ये त्याचा निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा कधी कधी करत नाही. जे काही घडलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. माझी स्पष्टपणाची त्या संदर्भातली भूमिका आहे.
suraj चव्हाणांवरती काही कारवाई होणार आहे का? कारण ज्या पद्धतीने पक्षाकडून म्हटलं जातं की बाबा आम्ही असं समर्थन करत नाही, मात्र ते कृतीतून दिसणार आहे का?
ते बघू ना, आता त्यांना आज राष्ट्रीय अध्यक्षांनी बोलवलेलं आहे. suraj chavan रात्रीच तिकडे गेलेले आहेत. त्या संदर्भामध्ये सगळे जर बसून योग्य तो निर्णय नक्की घेतील. आम्ही आतल्या कधीच गोष्टीचं आयुष्यात समर्थन केलेलं नाही.
दरम्यान लातूरमधल्या राड्या प्रकरणी युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणांसह बारा जणांवर गुन्हा.